आणि किती मोठं नुकसान काँग्रेसचं झालं?
काँग्रेसचं तर खूप मोठं नुकसान आहे. अहेमद पटेल हे आमचे आधारस्तंभ होते. त्यांना प्रत्येक जिल्ह्यातलं, प्रत्येक राज्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी देखील माहिती होत्या. त्यांनी काँग्रेस अध्यक्षांचे पॉलिटिकल ॲडवायझर म्हणून खूप वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं आहे. खजिनदार म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. एक मोठी आणि एक गंभीर नेतृत्व ते होतं. सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. आमचं तर खूपच नुकसान झालेलं आहे, पण देशाचंही नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी त्यांच्या आत्म्याला शांती मिळो एवढंच मी म्हणेल. पण त्यांची कमी आम्ही आम्हाला नेहमीच जाणवेल.
यशोमती ताई, तुमच्या काही थेट अशी कुठली विशिष्ट आठवण अहमदभाईंविषयी, कुठल्या तुम्ही भेट घेतली आणि त्यावेळेस राजकीय एक मुरब्बीपणा म्हणतात अहमदभाईंचा, ती काही कुठली आठवण आहे का?
ए अहमदभाईंचा एक विषय होता. आम्ही युथ काँग्रेसमध्ये होतो आणि युथ काँग्रेसमध्ये आम्हाला खूप वेळा अहमदभाईंना भेटायला मिळायचं नाही, तर मग त्यांना भेटायचंच होतं. तर मला अगदी कॅटेगॉरिकली आठवतं की ते फ्रायडेला नमाज पडायचे आणि त्याच्यानंतर ते कोणत्या गोष्टीला नाही म्हणायचे नाही. तर ते दारावर आले की मग त्यांना पकडायचं, असा तो आमचा युथ काँग्रेसचा तो काळ होता. आणि त्यावेळेला मग आम्ही ठरवून जायचो की अच्छा, आता अहमदभाईंकडनं आपल्याला हो जर म्हणवायचं आहे तर मग कसं करायचं. मग ते अतिशय गंभीर आणि अतिशय वैचारिक नेतृत्व आमचं होतं आणि सगळ्यांना सांभाळून घेणारं.